Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
गेले दोन दिवस सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे कर्ली नदीच्या पाणी पातळीत अचानकपणे रात्री अडीच वाजता काळसे बागवाडीला पुराच्या पाण्याने वेढा दिला आणि ऐन झोपेच्या वेळी बागवाडी ग्रामस्थांची मात्र तारांबळ उडाली. काही शेतकरी आणि ग्रामस्थांनी आपले गुरेढोरे, वाहने, ट्रॅक्टर इत्यादी सावधगिरी बाळगून रात्रीच हुबळीचा माळ सातेरी मंदिर येथे सुरक्षित स्थळी हलवली. पण काही शेतकऱ्यांची गुरे अजूनही पुराच्या वेढ्यामध्ये अडकली आहेत. आज सकाळपासून पाणी पातळीमध्ये अजूनच मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सकाळच्या वेळी पूरपरिस्थिती गंभीर झाली होती. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे काळसे धामापूरमधील शेती क्षेत्रात नांगरणीसाठी वापरण्यात येणारे सुमारे पंधरा ते वीस पॉवर टिलर पुराच्या पाण्याखाली अडकल्याची माहिती यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी दिली. तसेच लावलीसाठी काढून ठेवलेला तरवाही मोठ्या प्रमाणात वाहून गेला आहे. संध्याकाळपर्यंत पूर परिस्थिती आटोक्यात न आल्यास बागवाडीमधील बहुतांशी घरामध्ये पुराचे पाणी घुसून फार मोठी पूरहानी होऊ शकते. दरम्यान आज पहाटेपासूनच प्रशासन यंत्रणा मात्र बागवाडी ग्रामस्थांच्या मदतीसाठी सज्ज झाली असून ग्रामपंचायत, महसूल प्रशासन आणि आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन काळसे गावात ठाण मांडून आहे व पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून बागवाडी ग्रामस्थांना आवश्यक ती मदत पोहोचवण्यासाठी सातेरी मंदिर परिसरात उपस्थित आहेत. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांनी आज सकाळी काळसे येथे भेट देऊन बागवाडी येथील पूरपरिस्थितीचा आढावा घेतला आणि स्थानिकांशी चर्चा केली व त्यांना धोका न पत्करता सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे आवाहन केले. ग्रामस्थांनी स्थलांतर केल्यावर त्यांची राहण्याची व्यवस्था नजीकच्या शाळेमध्ये केली असून त्यांच्या जेवणाखाण्याची व्यवस्थाही प्रशासनाकडून करण्यात येईल असे सांगितले व पूरस्थिती अधिक गंभीर झाल्यास आवश्यक लाईफ जॅकेट आणि इतर साहित्यांची व्यवस्था करण्यात आली असल्याचे सांगितले. मंडळ अधिकारी D V Shingre, head constable T G More, police Patil Vinayak Prabhu यांनी स्थानिक रहिवासी महेश कोरगावकर यांच्या होडीतून बागवाडीमध्ये जाऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली आणि रहिवाशांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले.
आपला पूर्ण जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कालपासून पाऊस जोराचा चालू झालेला आहे. मालवणमध्ये तशी परिस्थिती चांगली आहे. काल दिवसभर तसा रिमझिम पाऊस होता, पण काल रात्रीपासून खूप जोराचा पाऊस चालू झालेला आहे. आपल्या इथे काही स्पॉट आहेत की जिथे दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात पाणी भरतं. त्यातला हा जो बागवाडी आता आपण जिथे उभे आहोत हा काळसे बागवाडी जो भाग आहे इथे दरवर्षी पाऊस येतोय. इथे आमची सगळी यंत्रणा, आरोग्य विभाग असो, ग्रामपंचायत असो, तलाठी, महसूल, पोलीस सगळे इथे उपस्थित आहेत. काल रात्रीपासून आम्ही सगळे इथे पाहणी करत आहोत. सगळी न आमची इथे व्यवस्थित नजर ठेवलेली आहे. सगळ्या लोकांशी आम्ही संपर्क साधलेला आहे. जिथे आपल्याला गरज आहे तिथे स्थलांतर करण्याची आवश्यकता आहे, तेव्हा सर्व सर्व लोकांना मी विनंती करेल की गरज पडेल तेव्हा पटकन तुम्ही स्थलांतरित स्थलांतरित व्हायचं आहे. इथे जी आपली शाळा आहे या शाळेमध्ये आपण जेवणाची पाण्याची व्यवस्था सगळी सर्व केलेली आहे. सगळी यंत्रणा तुमच्या मदतीसाठी आहे. आमच्या इथे बोटी पण आहेत, बोटींचा पण तुम्ही मदत घ्या. तुमच्या स्वतःच्या पण बोटी आहेत. लागलीच तर तुम्ही सुद्धा आम्हाला प्रशासनाला मदत करून आपल्याला या सगळ्या अवस्थेतून बाहेर यायचं आहे. मी तुम्हाला परत एकदा कळकळीची हीच विनंती करेल की अगदी घरात पाणी येईपर्यंत आपण आपल्या घरात थांबू नये. आपल्या इथे शाळेत व्यवस्था केलेली आहे, तर तुम्ही आत्ता स्थलांतरित झाला तरी चांगलं आहे, कारण आता येथे जे तीन तास आहेत आणि भरतीची वेळ असल्यामुळे जास्ती पाऊस सांगितलेला आहे, तर तुम्ही आत्ताच अलर्ट होऊन स्थलांतरित व्हावं ही विनंती. काल आम्ही कालपासून सर्व लोकांशी संपर्कात आहोत. कालपासून आम्ही सर्वांना हीच विनंती करतो करत आहोत की सगळे आपली जी गुरंढोरं आहेत, जी काही वन्य आपलं जीव प्राणी आहेत, त्या सगळ्यांना स्थलांतरित करावं. तरी पण काही लोकांनी ठेवलेलं आहे, तर आपण त्यासाठी पण आमची यंत्रणा सुसज्ज आहे. गरज पडल्यास त्यांना सुद्धा आपण स्थलांतरित करू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.